भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने जितेंद्र आव्हाडांचा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याच्या निषेधार्थ भाजपा प्रदेश सोशल मीडिया प्रमुख प्रकाशदादा गाडे, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमोल निडोदे यांच्या नेतृत्वात Udgir येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तीस मे रोज गुरुवारी सकाळी दहा वाजता जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे समीर परगे, युवा मोर्चा शहराध्यक्ष रामेश्वर चांडेश्वरे, अनुसूचित जाती मोर्चा शहराध्यक्ष विरलाल कांबळे, युवा मोर्चाचे जिल्हा प्रसिद्धी प्रसाद नाईकवडे, युवा मोर्चाचे जिल्हा सचिव महादेव पाटील, संकेत बिरादार, जिल्हा सरचिटणीस अप्पासाहेब मुसने, जिल्हा सचिव संदीप पांढरे, चैतन्य बोईनवाड, अमित धुमाळ, अमित ठाकूर आदी युवा मोर्चाचे पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते.
करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा धिक्कार असो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा धिक्कार असो. अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? वर या, वर या, वर या, वर या. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा.